श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर लवंगेंचे हे जे उपाय आहे ते जर केले तर घरातील नकारात्मकता ही पूर्णपणे आपण घालवू शकतो, नष्ट करू शकतो आणि जीवनातील चमत्कार हे आपण उघड्या डोळ्यांनी पाहू शकतो आणि थोड्याच दिवसात याचे अनुभव देखील खूप सुंदर येतात. यासोबतच आपल्या नशिबाचं बंद कुलूप सुद्धा उघडलं जातं आणि सर्व प्रकारची जी आपली कामे आहेत ती सगळीच्या सगळी कामे मार्गी देखील लागत असतात. तर लवंगांचा कोणता उपाय करायचा आहे आणि कोणत्या उपायाने आपल्याला काय लाभ होईल या संदर्भात आपण सर्व माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकन देखील प्रेस करा की ज्यामुळे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि कोणताही व्हिडिओ तुम्ही कधीही माझा मिस करणार नाही. तर लवंग आणि कापूर हे अतिशय महत्त्वाचे घटक आहेत आपल्या घरामधले. कापरामुळे नकारात्मकता जातेच, मात्र लवंगेमुळे आयुष्यातून बरेच असे जे आपले समस्या असतील ते पूर्णपणे नाहीशा होतात. ज्योतिषशास्त्रानुसार लवंग आणि कापूर वापरून तुम्ही तुमच्या जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्त मुक्तता मिळवू शकता. जीवनामध्ये प्रगतीचा मार्ग खुला होईल, नशिबाचं बंद कुलूप उघडलं जातं या उपायांनी. तेव्हा नक्कीच करून पहा हे उपाय. घरात सुख आणि समृद्धी राहील, त्यामध्ये सुख समृद्धी यावी, घरात अतिशय सुखद वातावरण निर्माण व्हावं असं जर वाटत असेल की आपल्या आयुष्यामध्ये पैसा यावा, आलेला पैसा टिकून राहावा, आपल्यावरचं प्रत्येक संकट टळावं असं जर वाटत असेल तर एखाद्या शनिवारी आपल्याला पाच लवंगा घ्यायच्या आहेत आणि सोबतच त्यासोबत आपल्याला तीन कापराच्या वड्या आणि तीन मोठी वेलची या तीन वस्तू घ्यायच्या आहेत. बघा, पाच लवंगा, तीन कापराच्या वड्या आणि तीन मोठी हिरवी वेलची ही आपल्याला घ्यायची आहे. कोणत्याही शनिवारी किंवा मग रविवारी संध्याकाळी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. शनिवारी संध्याकाळी नाही जमला तर तुम्ही रविवारी संध्याकाळी करायचा आहे आणि कोणत्याही कधीही शुक्लपक्ष असो कृष्णपक्ष असो कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. करायचा आहे, एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये एखादी प्लेट घ्या किंवा वाटी घ्या आणि त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि तांदूळ ठेवल्यानंतर आपल्याला प्रथम याच्यावरती कापूर ठेवायचा आहे. भीमसेनी कापूर असेल तरी देखील चालेल, भीमसेनी नसेल तर साधा कापूर जरी वापरला तरी देखील चालेल. जो तुमच्याकडे कापूर असेल तो ठेवा आणि त्याच्यानंतर आपल्याला तीन वेलच्या ठेवायच्या आहेत आणि पाच लवंगा याच्यावरती ठेवायच्या आहेत. कोणत्याही शनिवारी संध्याकाळी किंवा रविवारी संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकता आणि नंतर हे प्रज्वलित करायचं आहे. हा उपाय करत असताना आपण आपल्या देवघराच्या समोरच देवघरामध्येच बसून हा उपाय करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर याचा जाळ होईल आणि नंतर हा जो जाळ आहे तो संपूर्ण आपल्या घरभर आपल्याला फिरवायची आहे. ही धूपदाणी म्हणा किंवा हे भांडं कापराचं जे आहे ते संपूर्ण घरभर आपल्याला फिरवायचं आहे. पण झाल्यानंतर म्हणजे प्रथम आपण आपल्या देवघरामध्ये हे प्रज्वलित करावं आणि नंतर आपल्या किचनमध्ये तुमचा जेवढा घराचा परिसर आहे घराच्या आतून हे फिरवायचं आहे, एक वेळेसच फिरवायचं आहे. फिरवून झाल्यानंतर ज्यावेळी हे शांत होईल आणि त्याची राख जी आहे, त्याची जी रक्षा आहे ती सर्व रक्षा त्याच्यातील साहित्य हे जळलेलं असणार आहे. काही जरी अर्धवट असेल तरी देखील काही हरकत नाही. आणि याच्या या भांड्यातील नंतरचं जे साहित्य आहे म्हणजे ते तांदूळ आणि थोडीशी राख जी झालेली असेल त्या वस्तूंची, ती राख आणि तांदूळ आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेरून आपल्याला शिंपडायची आहे किंवा तुम्ही एक रेष देखील ओढू शकता मुख्य दरवाजाच्या बाहेर. उंबरठा असतो त्या उंबरठ्यालगतच आपल्याला ही एक रेष ओढून घ्यायची आहे. असं जर करू शकत नसाल तर तुम्ही हे जे साहित्य आहे, जे राख आहे ती पाण्यामध्ये मिक्स करायची आहे आणि हे जे पाणी आहे ते आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती आपल्या उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. असं केल्याने घरातील संपूर्ण जी नकारात्मक ऊर्जा आहे ती एका दिवसात नष्ट होते आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये सुख आणि समृद्धी यायला सुरुवात ही होत असते. आता हा उपाय किती दिवस करावा? एका दिवसातच तुम्हाला फरक खूप चांगला जाणवणार आहे. मात्र तुम्ही हा जो उपाय आहे तो सलग तीन शनिवार किंवा सलग तीन रविवार करायचा आहे. तसंच तुमच्या आयुष्यामध्ये जर असंख्य आर्थिक अडचणी असतील, सतत आर्थिक टंचाई तुम्हाला भासत असेल तर अशा वेळी रात्री झोपण्याच्या पूर्वी बघा, आर्थिक टंचाई जर तुमच्या घरात सतत जाणवत असेल तर रात्री झोपण्याच्या पूर्वी आपल्याला चांदीचं एक छोटंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला पाच घ्यायच्या आहेत आणि थोडासा कापूर घ्यायचा आहे. पहिल्यांदा कापूर घ्या, जसं की मी मगाशी म्हटलं थोडेसे तांदूळ अगोदर टाका, म्हणजे काय होतं की जे भांडं आहे ते खराब होत नाही. वाटी घेतली असेल, डिश घेतली असेल, जे काही घेतली असेल तुम्ही चांदीची, ती खराब होणार नाही. तांदूळ अगोदर खाली ठेवा आणि नंतर त्याच्यावरती कापूर ठेवा आणि त्या कापरावरती लवंगा ठेवा आणि नंतर या ज्या लवंगा आहेत त्या प्रज्वलित करा. असं केल्यामुळे घरात पैशांची कमतरता कधीही भासत नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जसं की मी म्हटलं की पाच लवंगा या लागणार आहेत आणि यामध्ये खरंच खूप चांगला चमत्कारिकरित्या प्रभाव हा तुम्हाला दिसून येईल. यासोबतच पुढील उपाय असा आहे की पाच कापराच्या वड्या घ्या. भीमसेनी कापूर जर तुम्ही घेत असाल तर पाच भीमसेनी कापराचे तुकडे घ्यायचे आहेत आणि यासोबतच पाच लवंगा घ्यायच्या आहेत. मी जे हे उपाय सांगत आहे त्या उपायांच्या करिता तुम्ही ज्या कोणत्या लवंगा वापराल त्या सर्व लवंगा चांगल्या असाव्या. लवंग कुठूनही तुटकी फुटकी नसावी, फुलवाली लवंग असावी, त्याचा देठ देखील चांगला असावा, अशाच प्रकारचं आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. पाच भीमसेनी कापराचे तुकडे घेतले किंवा पाच कापराच्या वड्या घेतल्या तर याच्यासोबतच आपल्याला पाच लवंगा लागणार आहेत.
हे घेतल्यानंतर एक लाल रंगाचं कापड घ्या आणि त्या कापडामध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे, म्हणजे पाच कापराच्या वड्या आणि पाच लवंगा हे ठेवायच्या आहेत आणि नंतर याची एक गाठ मारायची आहे. एक गाठ मारून झाल्यानंतर छोटीशी पुरचुंडी आहे ती तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ठेवायची आहे, त्यांचा स्पर्श करून घ्यायचा आहे. करत असताना तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. धनासंबंधित तुम्हाला किती धन हवं आहे, तुम्हाला आत्ता सध्या किती पैशांची गरज आहे, तो आकडा बोलायचा आहे, ती संख्या बोलायची आहे. आणि नंतर तिथेच बसून आपल्याला श्रीसुक्ताचं एक वेळा पठण करायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्राचं देखील एक वेळ पठण करायचं आहे. हे झाल्यानंतर ही जी पुरचुंडी आहे ते धन ठेवण्याच्या ठिकाणी म्हणजेच काय तर पैसा ठेवण्याच्या ठिकाणी आपल्याला ठेवून द्यायची आहे. की यामुळे समृद्धी सुनिश्चितच होतेच होते. धनासंबंधीचे जे काही तुमचे प्रश्न असतील आर्थिक ते सर्व सुटले जातात. आता शत्रू जर तुम्हाला जास्त त्रास देत असतील आणि शत्रूंना जर पराभव करायचा असेल, शत्रूंना जर हरवायचं असेल तर अशा वेळी लवंग आणि कापराचा जा जो हा उपाय आहे तो तुम्हाला तुमच्या शत्रूपासून पूर्णपणे निजात मिळवून देऊ शकतो. याच्यासाठी काय करायचं आहे, लवंग आणि कापूर घ्यायचा आहे. हा कापूर आहे आणि जी लवंग तुम्ही घेतलेली आहे ही घ्यायची. याच्यासाठी सुद्धा आपल्याला पाच लवंगा आणि थोडासा कापूर लागणार आहे. हे साहित्य एकत्रित घ्या. तुमचा जो कोणी शत्रू असेल त्याला स्पर्श करून आणायचा आहे. असं जर करू शकत नसाल तर त्या शत्रूचं नाव आपल्याला एका कागदावरती लिहायचं आहे आणि त्या कागदावरतीच आपल्याला हा कापूर आणि लवंगा ठेवायच्या आहेत. यासोबत आपल्याला हनुमानांची पूजा करायची आहे. मंगळवारी बजरंग बाणाचा पाठ करायचा आहे. बघा, हे जे साहित्य आहे ते शत्रूचं नाव लिहू शकता किंवा शत्रूला स्पर्श करून आणायचं आहे. शत्रूला स्पर्श करून आणू शकत नसाल तर एका कागदावरती तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. कोणत्याही रंगाच्या पेनाने तुम्ही लिहू शकता आणि त्याच्यावरती हे पाच लवंगा आणि थोडासा कापूर ठेवायचा आहे. हा उपाय तुम्हाला कोणत्याही मंगळवारी करायचा आहे आणि मंगळवारी तिथेच बसून तुमच्याच देवघरामध्ये बसून बजरंग बाणाचा एक पाठ करायचा आहे. हा पाठ झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हनुमानजींच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांची पूजा करा किंवा तुमच्या घरामध्ये जर हनुमानजी असतील तर त्यांची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. नंतर आपल्याला हे एकत्रित प्रज्वलित करायचं आहे. त्या शत्रूचं नाव आणि जो तुम्ही कापूर लवंग घेतलेली आहे ती एखाद्या भांड्यामध्ये घ्या आणि नंतर ते प्रज्वलित करा. प्रज्वलित करायचं म्हणजे काय तर पेटवून द्यायचं आणि नंतर याचा जो भस्म आहे तो आपल्या कपाळाला थोडासा लावायचा आहे. यामुळे तुमचा कसलाही शत्रू असो, कितीही प्रबळ शत्रू असो, तो कधीही तुमच्या नादी लागत नाही. पूर्णपणे शत्रूंपासून तुमची मुक्तताही होत असते. आता घरातील घरगुती त्रास, घरगुती त्रास म्हणजे काय तर विनाकारण जर एखादी व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल किंवा सतत आजार तुमच्या घरामध्ये असतील, सतत भांडणे वादविवाद तुमच्या घरामध्ये असतील, कोणत्याही सदस्याचं पटत नसेल तुमच्याशी, तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. लवंग आणि कापूर घ्यायचा आहे आणि हे घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरात दररोज कापूर टाकून लवंग जाळायला सुरुवात करायची आहे. दररोज कोणत्याही दिवसापासून तुम्ही याची सुरुवात करू शकता. थोडासा कापूर घ्या आणि त्याच्यावरती दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि प्रज्वलित करायचं आहे. रोजच्या रोज आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचाच करायचा आहे. सलग एकेचाळीस दिवस हा उपाय केल्यामुळे कौटुंबिक संकटांपासून पूर्णपणे ते कुटुंब हे मुक्त होत असतं. घरामध्ये प्रेमाची भावना निर्माण होते, सदस्यांचं पटू लागतं, भांडणे नाहीशी होतात, वाद क्लेश नजरबाधा असो, वास्तुदोष असो, जे काही दोष असतील तुमच्या घरामध्ये ते पूर्णपणे नाहीसे होतात. पितृदोष देखील कमी होतो या उपायाने. यासोबतच पुढील उपाय असा आहे की करिअरमध्ये सतत जर अडचणी येत असतील, प्रगती होत नसेल, प्रगती थांबली असेल, यशस्वी व्हायचं असेल तर अशा वेळी हा उपाय करायचा आहे. लवंग आणि कापूर याच्यासोबतच सुपारी देखील घ्यायची आहे आणि अशा वेळी काय करायचं आहे तुम्हाला की ही जी लवंग आणि सुपारी आहे ती एका विड्याच्या पानावरती ठेवायची आहे. एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्याच्यावरती लवंग सुपारी ठेवायची आहे आणि सोबतच एक हिरवी वेलची देखील ठेवायची आहे. आणि नंतर हे जे साहित्य आहे ते गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि जो कापूर तुम्ही घेतलेला आहे त्या कापराने गणपती बाप्पांची आरती करायची आहे. सुखकर्ता आरती तुम्ही म्हणू शकता गणपती बाप्पांची, जी आपल्याला साधी सोपी आणि सरळ आहे आणि जी आपल्याला म्हणता देखील येते. हा जो उपाय आहे तो तुम्ही प्रत्येक संकष्ट चतुर्थीला करायचा आहे की ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कामात प्रत्येक यश भेटायला तुम्हाला सुरुवात होतं, यशस्वीरित्या काम हे तुमचं पार पडत असतं.